नमो बुद्धाय, जय शिवराय, जय भीम. रावेर तालुक्यातील बौद्ध समाजाच्या माझ्या सर्व मायमावल्या भगिनी तसेच तरुण बांधव, वयोवृद्ध सर्वांना नम्र विनंती आहे की दिनांक 15 मे 2025 रोजी रावेर तालुक्यात Nile Nishan संघटनेच्या वतीने महाबोधी बौद्ध विहार बुद्धगया मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी मी सर्व समाज बांधवांना पुनश्च नम्र विनंती करतो की आपले धर्मगुरू भिक्खू संघाने bauddhagaya येथे जी आंदोलनाची भूमिका घेऊन बौद्ध विहाराला मुक्त करायकरता जो संघर्ष करीत आहे, तर आपणही त्यांच्या आदेशाचं, त्यांच्या निर्णयाचं पालन करून दिनांक 15 मे 2025 रोजी रावेर तहसील कार्यालयावर Nile Nishan संघटनेच्या वतीने मोर्चा काढणार आहोत. तर मोर्चा चोरिया मार्केट येथून तहसील कार्यालयापर्यंत राहील. त्याची वेळ राहील दुपारी 11 वाजेला. दिनांक आहे 15 मे 2025, वार आहे गुरुवार. तरी मी पुन्हा एक वेळेस सर्व समाज बांधवांना, माझ्या भगिनींना विनंती करेल की सर्वांनी या आंदोलनात सहभागी होऊन आम्हाला सहकार्य करावे आणि आपल्या भिक्खू संघाने घेतलेला निर्णय, त्यांचे आदेश याचं पालन करावं, एवढीच विनंती करतो. आणि.